गेल्या अनेक दिवसांपासून thane व kalyan येथून उमेदवारी कोण लढवणार हा प्रश्न उभा होता. 1 मे रोजी शिवसेनेने अधिकृत घोषणा करत kalyan dombivali मतदारसंघातून Dr. Shrikant shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. शिवसेनेने ट्विट करत याबद्दलची माहिती देखील दिली. त्यानंतर आज 2 मे रोजी Dr. Shrikant shinde यांनी भव्य रॅली काढत लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. Dr. Shrikant shinde यांनी ट्विट करत या भव्य रॅलीबद्दलची माहिती दिली होती. त्यात त्यांनी विकासाला साथ देऊया, चला अर्ज भरूया आणि कल्याणकरांचे मत विकासाला अशा वाक्यांचा प्रयोग करत नागरिकांना रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केले होते. ही रॅली लोकमान्य टिळक चौक, 4 रास्ता नाका, मॉडर्न हॉटेल चौक, जिमखाना रोड तसेच संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. महायुतीच्या या रॅलीमध्ये Dr. Shrikant shinde यांच्यासह मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसेच सामाजिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांची देखील उपस्थिती होती. मागील 10 वर्षांपासून देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत होतो. लोकांचे मोठ्या प्रमाणात प्रेम मिळत आहे. आज तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचे प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह देखील आहे. 20 तारखेपर्यंत घराघरांमध्ये पोहोचण्याचा सर्वांचा संकल्प आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा kalyan व dombivali लोकसभेसाठी असणार असल्याचे मत यावेळी श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केले. यासोबतच टाईम महाराष्ट्राने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या पत्नी तसेच Dr. Shrikant shinde यांच्या आई lata shinde यांच्याशी संवाद साधला असता एक आई म्हणून तसेच मुख्यमंत्री eknath shinde यांची पत्नी ही भूमिका बजावताना काय वाटतं असा प्रश्न विचारला असता lata shinde म्हणाल्या की दोन्ही भूमिका माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि दोन्ही भूमिका बजावताना कुटुंबाची तसेच जनतेची साथ मिळत असल्याचं सांगितलं. यासोबतच श्रीकांत शिंदे हे नक्की निवडून येणारच आहेत, अर्थात आलेच आहेत असं मत सुद्धा त्यांनी व्यक्त केलं. तसेच श्रीकांत शिंदे यांना मंत्री म्हणून पाहण्याची इच्छा देखील lata shinde यांनी यावेळी व्यक्त केली. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.